चला, आता निघाले जत्रेला. जत्रेला मामा कुठं जायचंय?
जत्रा निघाले, चला बसा पटदिशी.
अहो, कुठली जत्रा आहे?
येताय का नाही तुम्ही? आज इकडे खुटबावला चला.
बर बर.
आता जागा नाही.
हा.
तात्पुरता आपण दोघं इथं बसू.
हा, जमतंय जमतंय.
पुढे गेल्या मग खाली उतरून मागे बसू.
हा, जमतंय.
चालतंय का?
हो, जमतंय.
मग हे काय आला फोन मला बी.
हा, बघा, जत्रेला जायचंय. हा, पिकअप केलंय. हे बघा.
दीपाली काय म्हणते ती बघ, ते दुसऱ्या ह्यातले लहान मिठाचा पुडा नाही आहे का बघा. चटणी आणली ना घरची.
आम्ही तीच करतो, पण आता ती काय बर बर बर, त्याला सांगा की आता की सासरवाडीचं बोकडा आहे म्हणावं लागा बकरं.
आपल्या तालुक्यातला.
आता एक दिली की बघा, सासरवाडीचा अब्रू झाला होते.
चला, एवढी बात घेऊन पोरं चल चिरायला.
खाटखुट करतो आणि दुसरी घेऊ.
चालू चालू तिकडं कुठं? तिकडं कुठं?
काय पोरी नसतं या.
असं नका त्याला मोहर बघू द्या.
एकदा बसला का नाही एवढा ह्याला
नाही आणि कशाला कोणाचं लावा की बाया बिया करण्या बिरण्या आता काय ते राहिलं पट घालायला होतं सगळं. कुठे गेले कार्ती?
इथं चांगला नाही चांगला बघू दे. कोंबडीच हे वेगळं.
होत नाही पाहिजे परत ना येणार आपण माघारी झालं नाही तर बरं कसं.
कमी बरकट देऊ ना.
समजा चिरायचं या.
त्याला मासा आहे काढायचा.
लगा तुम्ही पोरांना जावा लागा तुम्ही घेऊन या फाटलीची आता सगळी येणार लोक जावा म्हणलं की ऐकायचं नाही.
हे जा दे पत्राने ते लाईटच्या. जा बसण्यापेक्षा.
अरे इथं काय कट करायला काय नाही, एक पत्रा आणि एक ते हे सुरी.
कुठं आणलं होय तू?
अरे गाडी बरं जावा या.
बसा बसा.
लय बारीक करू नका कप्या.
हाताला काय
तिची दादा तुझं नाही माझ्या
काय काय काढून ठेवायची गरज नसते कसं वाकडं.
उशीर नाही झाला असता कना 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 कना.
मोठं मोठं आणतात या.
त्या बायसापासून आता एक
कस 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 सुरी नाही रे.
बाळ अडक्याचा आवाज जोडीदार आहे.
ते बी तर बघ. त्याला म्हणत ते जाऊ.
मारक्या त्या बायसावर लावणार सुरी ती वाच.
सुरी नाही ते तर थोडं हातात हातात.
त्यांचं शिजाय टाकलं.
आणि पॅक तसं होतं ते. पॅक तसं तेवढं. इतकं बारीक. तर दोन त्याचं. कुठलं असेल तर. माझ्या का बारीक करू नको. दिसतं नाही की त्यात नाही. महत्वाचे हातेर आहे. तर लांब यायचं म्हणलं की हातेर पाहिजे. तर काय गाव आहे का शिवाय याला मारलं. हा बता की.
हे तांबे आणला का तिकडून?
हा?
पाणी दोनच केंड होती का तीन?
तीन आणली होती, तीन का चार होते, चार
हा, चार असते.
गुगल मोकळाच करून डायरेक्ट आता मग.
मी सांगतो तसंच कर.
डायरेक्ट वर ठेवा मला वाटतं. डायरेक्ट चुलीवर ठेवू का मग? बाया ये इकडं वर तुला गुगल.
घे.
ते साबण चालू नाही
हो ना, इकडे पेटवली का ती काय? असं मागचं.
नाही, ते कशात नाही.
नाही. दगड दाबायला.
हा, त्यातलं पाणी घ्यायला बघ आणलं का? ते काय तिथं आहे खाली?
अजून एक नाही मोठं.
तुटलंय का ते?
सुटलंय. बाद द्या का, बाद द्या, बाद. तिथं पाणी काढायला मग. चिमणे पाणी काढायचं चल.
चांगलं आहे का?
मगाशी मी अण्णा नाही चालत, अण्णा मला हातच नाही.
हा, तेरी नव्हती, आता आणली की तिकडं अडकीची इकडं आण. हा, इथं बस.
इथं इथं
हा, काय डायरेक्ट फायनल करून टाकू टाकत.
त्याला म्हणायचं नाही बाई.
सांगितले मी
काय म्हणतोय सांगितलं नाही.
परत तर उत्तमलाच म्हणला का आम्हाला का सांगितलं जाधवांना, म्हटलं आता आम्हाला विचार.
हा? फोन बिन करा मग. तो सांगितलं होतं ना?
गाठ पडली पेट्रोल पंपा.
रात्री सुतळी नाही होय.
तू कुठं
दे इकडं.
ए ते बसवायची इथं बसवायची बारीक करा ही बारीक. हा बसून करा म्हणजे ती फटफट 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 फटफट. वाजल्या 4 वाजेपर्यंत व्हावं.
माग लागतो आता तिकडे लक्ष दिलं तू.
ते टाक म्हणा बाबा.
उराक त्याला दोघं चौघ बसले तिथे.
टाक. होय अण्णा. आता ह्याने कशाने जावं लागेल का चार? टाकलाय टाकलाय.
ते तिला पेस्ट बिस्ट टाका.
टाकलाय.
खोबरं किस मिळायला का बाहेर तिथं? असलं तेवढं चालू.
बघलेला वाढवायचं.
आठ दुकान आहेत गावात, मीठच भेटणार चौथ्या दुकानात मीठ भेटते.
अद्रक
हा. तो पोरांनी वर ठेवली. निळा आहे ना का ग? अरे ह्या पोरींनी म्हणले असं ना गेला निवड दाखवाय तुमच्याकडे. हा हा. आता घेतली.
काय वरचं काय ते बसलं.
मांदा टाकलाय.
होय.
तयार होत सगळं. याचं काय तेल होतं का मांद्याचं आता?
असू दे, हाय आता बस झालं. असू द्या ना इकडे धराय. काय पाटील काय नाही आणा.
तेल लय सुटलं पण त्याला म्हणायचं.
ए झालं की जा की दिवस.
बस का?
तेल वता, हळद मीठ वता, टाका.
आम्हाला
काम केलंय आम्ही काय.
बघ, मांदन मांदन कांदा टाकला होता, तेल किती सुटले.
आयडिया राहते.
हळद मीठ टाकून दे का अगोदर?
निघाले सगळं. नाही, हे टाकून सगळं मिक्स करू आता.
बरं करा.
पाणी ओतायचं नाही ना आपल्याला लगेच.
हा
काय थांब.
लावा की.
मटण टाकले आता.
आणायचं नसतं तर लगेच नका टाकवाय, थांबा. गुंडळून चालतंय मग.
राहून दे, राहून दे आता. देऊन ये, देऊन ये, दे त्याला आहे ती.
थांबा, हळदी पुढे काढ. यार हाय ते आता लगेच काय वाटायचं यार.
परत नाही कर का ती?
हो, निघ.
काय मीठ? मोठं मीठ आहे भाई.
लढून कर. टाक की हळद.
हळद.
किती पुढे आणले सगळ्या?
भैया पुढे किती आणले ते?
पाच ना, पाच का? आणि दोन ठेवा आणि तीन टाका यात. दोन ठेवा, किती राहून द्या ती.
टाक.
चार तीच आहे. असू द्या, आठ बाजूला आधी किती ठेवा देतो बापाला लागेल. आहे हा हळद बाहेरली असते, लय लागत नाही बाहेरली हळद.
शंकरा. ए पोरांनो, एक काम करा आता, ही केंड पहिल्यांदा भरून आणा.
अशी वापरायला झाली बाई.
खाली जाऊन दे.
जा का 10-15 मिनिटं अजून एक एक वाफ देऊ.
10-15 दिवस मिनिटात 50% चाललंय.
पाणी उकाळत नाही.
काय ते?
लय वेळ लागणार नाही. पाणी इकडे उकाळ त्यात लय वेळ लागणार नाही, नाहीतर उकळी फुटायचा अर्धा पाऊण तास, एक तास जातो एक एक वेळेस, एक एक टायमिंगला.
नाही नाही,
काय चांगलं उकळी फुटली पाण्याची.
नुसतं पाणी वाटायचं आणि त्याला अर्धा तास वाट बघत बसायचं.
दगड दगड फुटला, दगड फुटला, दगड. हो.
तुम्ही
आणि वाईट गरम आणता.
हा एक केंड अजून घेऊन या, म्हणजे लय कचकच
कोंबड्याचं शिजलं.
गरम गरम ह्यात होत आहे.
राहणार नाही. त्या केंडात होता मी परत पाणी हा विषय घेणार नाही परत आणायचं.
हे कोंबड्याचं शिजलं, शिजलं ना.
कुठे काय
त्याला चटणी मीठ टाकलं.
लावायला लागेल आता. हे गाडी कोपरा टाकला. पोरांना आधी एका रस्ता बसाय नीट येत नाही, काहीच नाही. तिथं आता काय नाही, पण जिरमाला बिरमाला जायला गाड्या वर जातच नाही, स्लिप मारते ते. हो, लावा इथे कुठं एखाद्या ह्या लाकडाच्या जागेवर लावा. नाही कुठं लाकूड एका साईडला सारा तिथं लावा एखादा.
काय केलं झालं ना काय
लवकर खाना खाना सरत नसेल तर मग त्या इकडं.
पोरा तू इकडंच बसित सारखा ते हलवत राहा.
हो हो, आहे लक्ष लक्ष
आटलं नाही पण खाली जाळ त्याला लागून म्हणजे फाटा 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 फाटा
हाय जाळ जाळ जाळ. तिघ जण आलं या करा करा.
मोठा जाण्याचं नव्हतं वैर.
हे मोठ्यात काहीतरी झालं मोठा.
त्याच्यात गार पाणी घेऊन तुझं शिजलंय का? चल हे तुम्ही नाणे तुम्ही माग सरा.
ही डाफाळा तिकडे करता का पटांगणात? त्या डाफाळा तिकडे
टाक बरं त्या शिजले का बघून मार्ग
तात्या बघा कुठपर्यंत आले बाय.
टाकी त्या पातेल्यात.
एकच मिनिट.
वाटतंय वाईट रोज वाजी झाल्या का?
हॅलो.
आई एक आला ते ओकेच.
आज मी रजे बाई किंवा
नाही घालायचं शिजल्याशिवाय.
झाकायचं काय?
हा ओके. 50% आले का? दोन जाळ अजून.
मासाचा आहे.
दोन जाळ
जावय.
तुटतंय म्हणजे 50% आले या. तुटतंय म्हणजे 50% आले.
शिजत आलंय. पळी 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 तिकडे तिकडे.
फटाकडे लागले सर.
जाळ लय झाला.
जाळ वाढला की
हा जाळ लागला की ते खाता होतंय बाय. घरची चटणी नाही.
मसाला वगैरे कशा टाकणार?
ते काय आहेत काढला?
त्याचाच आहे का पहिला?
हो हो.
लय बी तिखट होणार नाही ते बसते.
नाही नाही, बस बस एवढेच घेतले आता. मापाच असतं ते 100 200 300.
अरे ते काढ काय?
बरं बघून टाका त्याला काय.
नाही
पहिलं टाकले म्हणून म्हणतो.
नुसते फटाके वाजलेत बाबा.
काय टाकतोय मग?
दगड दगड फुटायलेत.
त्याला बाया जाळ फुगवायची.
नाही की ह्याला जा आहे घालू.
हा?
खिसा का टाकायचा ह्याला आपल्याला?
ते तिकड कर नका.
नाही नाही. काय ठेवणार आधी कालवा हात बसावा द्यात परत असं गुटल्या होते ना पिठाच्या गुटल्या फ्राय आहेत असं करा.
चालवायचंय का थोडं आधी?
हा गुटल्या होऊन आहे पिठाच्या म्हणून थोडंसं गार थोडंसं गरम करून
ए गजा हाडा इकडे.
हे तळलं का नाही हे होत नाही ते तरी ते म्हणलं का नाही चटणीगत लागत नाही मसाला मोठा तरी जास्त प्रमाणात येते चटणी तळली की. आणि नुसतं मग चटणीगत लागणार नाही पहिले. त्यात पानच नाही आली आपल्याला. लय वली
बाजरीचं पीठ.
लाल भडक दिसायला लावा जरा त्याला बका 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 बका. तरी काढून घ्या मटाची. काय की
वाघ जायचं डोंगर आहे ना हा? चल. जत्राच आहे वाघ.
टाकून उडी अंगावर.
चल चल चल. नाही तुमचं.